तुम्ही कर्जाचा हप्ता थकवलात की आता बँक अधिकारी फोन करणार नाही, तर चक्क AI तुम्हाला फोन करणार आणि हप्त्याची आठवण करून देणार आहे. बँकेकडून आता स्मार्ट वसुली करण्यात येणार आहे. पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सरकारी बँकांनी डिजिटल यंत्रणेकडे वाटचाल करत भारतीय बँकिंगमध्ये परिवर्तन घडवलंय. भारतीय बँकिंग क्षेत्र गेल्या काही वर्षात मोठ्या वेगाने कात टाकते. मात्र भारतीय बँकांच्या इतिहासात पहिल्यांदा थकीत कर्जाचं प्रमाण 0.5% किंवा त्यापेक्षाही खाली जाण्याच्या पातळीवर आहे. तर 2017-18 दरम्यान बँकांचा NPA म्हणजेच थकीत कर्जाचा स्तर तब्बल 11.78% पोहोचला होता. ही स्थिती अत्यंत चिंताजनक मानली जात होती. पण गेल्या 7 वर्षांच्या काळात परिस्थितीत उल्लेखनीय सुधारणा झाली आहे. RBIकडून जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार जून 2025पर्यंत सरकारी बँकांचा एकूण NPA 2.5%वर तर निव्वळ NPA केवळ 0.6%वर आला आहे. हे शक्य झाले आहे कारण पंजाब नॅशनल बँक, इंडियन बँक यासारख्या सरकारी बँकांनी नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार केला आहे. वसुलीच्या प्रक्रियेत AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सक्रिय वापर सुरू केला. कर्जदारानं हप्ता थकवला तर आता बँकांकडून आपल्याला थेट AIच्या मदतीने कॉल येतो आणि हो, तोही अगदी वेळेत. बँकेच्या रिस्क मॅनेजमेंट विभागातील प्रत्येक अधिकाऱ्याला आपली जबाबदारी दिली गेली. त्यामुळे कोणतीही तडजोड न करता वसुली प्रक्रिया काटेकोरपणे राबवली जाते. AIच्या मदतीनं प्रत्येक कर्ज खात्यावर सतत नजर ठेवली जाते. हप्ता थकवल्यास त्वरित सूचना पाठवली जाते किंवा कॉल केला जातो. हा बदल ग्राहकांसाठीही फायदेशीर आहे, कारण याच्यामुळे त्यांचा सिबिल स्कोअरवर परिणाम होण्यापूर्वी त्यांना सूचना मिळते. तसंच बँकेला वेळेवर पैसे मिळणं अधिक सोपं होतं. भारतीय बँकिंगमधील NPAची पातळी आता अमेरिका, युरोप, ब्रिटनच्या बँकिंग क्षेत्राच्या सरासरीजवळ पोहोचले, जी जागतिक स्तरावर मोठी कामगिरी मानली जाते. मात्र काही एजन्सींनी पुन्हा कर्ज वाटप केल्यास धोका वाढू शकतो असा सावधगिरीचा इशाराही दिला आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीनं भारतीय बँका आता काटेकोरपणे कर्जवसुली करतायत आणि NPAचं प्रमाण ऐतिहासिक पातळीवर खाली आलं आहे. तेव्हा कर्जदारांनी आपल्या हप्त्यांची जबाबदारी घेणं आणि बँकांनी सतर्कता ठेवणं हाच आजच्या यशाचा खरा मंत्र आहे. आणि हो, हप्ता वसुलीसाठी एक वेळ अधिकारी विसरतील, पण AI नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.